प्रतिबोधितां भगवता
नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवती अष्टादशाध्यायिनी मम त्वामनुसन्दधामि भगवद् गीते भवदेशिनीं. नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप प्रपन्नपारिजाताय स्तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतुदे नमः. ॐ श्री विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरारुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. निहारसारसुधाभरावां कल्याणदामकनचम्पकदामभूषाम् उत्तुङ्गपीनकुटुम्बमनोहराङ्गीं वाणीं नमामि मनसा वचसा विभूते. ज्ञानेशं नामदेवं च एकनाथं तथैव च तुकारां तथा वन्दे वारकरी परम्पराम्. आदिनाथसमारम्भां श्रीज्ञानराजमध्यमान् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्. आदिनाथं च मत्स्येन्द्रं गोरक्षं गहिनीं तथा निवृत्तिं ज्ञानदेवं च गुरुं वन्दे मुहुर्मुहुः. जयांचे गिरिया स्मरण होय सकळ विद्यांचे संकलन ते जीवन श्री चरण श्री गुरुचे. जयाचे नाटवे शब्दसृष्टी आगवे सारस्वता घवे लिलेशिये वक्तृत्वा गोडपणे अमृताले पारुखे म्हणे रसहोती ओळखणे अक्षरासी भावाचे अवतरण अवतरविती निजपुन आता चढे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरुचे पाय जय हृदय सुनिधाय तै विभागी होय उन्मेषासी ते नमस्कारुनिया.
श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक अहेतुकी अशा कृपेनं ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना सप्तम अध्यायाचा आपण विचार करत होतो. सप्तम अध्यायातील अकराव्या श्लोकापर्यंत ज्ञानेश्वरी सहित आपण विचार पाहिला. आता बाराव्या श्लोकाचा आपण विचार करणार आहोत. बाराव्या श्लोकामध्ये भगवान परमात्मा बोलले की ये चैव सात्विका भावा राजसास्तथामसाश्च ये मत्त एवेति तान विद्धि तेषु ते मयि. जे सात्विक, राजस आणि तामस पदार्थ आहेत ते सर्व मत्त एव माझ्यापासूनच उत्पन्न झालेले आहेत असं तो त्यांना समज. अहम तेषु न ते मयि, अहम तेषु न, मी त्या पदार्थामध्ये नाही, ते माझ्यामध्ये राहतात. या प्रकृत शब्दाचा आपण शब्दशः विचार पाहतोय. मत्त एव तान विद्धि तेषु ते मयि. आता याच श्लोकाचं व्याख्यान करत असताना दीड श्लोक त्याचं व्याख्यान माऊली फार संक्षेपानं करतात आणि राहिला अर्धा श्लोक. या कोणता न त्वं तेषु ते मयि याचा विस्तार रीतीने व्याख्यान करतात. आपण काल याचा विचारही पाहिला. तर आता पहा ज्ञानोबा ज्ञानेश्वरी. जे सात्विक हन भाव का रजतमादि सर्व.
रजतमादि सर्व ते मम रूप संभव ओळखे तू.
एक बार पुन्हा बोला.
जे सात्विक अनभाव कारजतमादि सर्व ते मम रूप संभव ओळखे तू.
आता माऊली बोलतात की जे सात्विक हन भाव, जे सात्विक पदार्थ आहेत, का रजतमादी सर्व भाव म्हणजे पदार्थ, जे सात्विक पदार्थ आहेत किंवा रजतमादी सर्व रज व तमोगुणरूपी सर्व पदार्थ. सत्व एकंदरीत काय झालं? सात्विक पदार्थ, रजोगुणात्मक पदार्थ, तमोगुणात्मक पदार्थ, सर्व पदार्थ मत्त एव इति माझ्यापासूनच उत्पन्न झाले आहेत असं तान विद्धी.
तमगुणा मम
म्हणजे याच काय व्याख्यान केलं? ते ममरूप संभव ओळखितू, ते माझ्या रूपापासून, माझ्या स्वरूपापासून उत्पन्न झालेले आहेत
ओळखीतो उत्पन्न उत्पन्न तू
असे तू समज. म्हणजे यावची यावत सात्विक, राजस आणि तामस सर्वच पदार्थ माझ्यापासून उत्पन्न झालेले आहेत असं तू ओळख. आता या अर्ध्या म्हणजे दीड नाही पावणे दोन ते पाव पाऊन श्लोकाचा अर्धा पाऊन पाऊन श्लोक यामध्ये हे सगळं माझ्यापासून उत्पन्न झालेलं आहे असं तो समज. आणि तेवढ्या पाऊन श्लोकाकरता माऊलीने बस एक ओवी खर्च केली, जे सात्विक हनभाव कारजतमादी सर्व ते ममरूप संभव ओळखतो. आता त्या पुढील व्याख्यान आहे नत्वं तेषु ते मयी, याचं व्याख्यान करायचं आहे. ते बोलतात ते हे झाले तरी माझ्या ठाई परी तया माझी मी नाही.
नाही, जैसी स्वप्नीच्या डोही जागृती न बुडे.
काय सांगतात? परी हम्म झाले तरी ते हे ते हे झाले तरी माझ्या ठाई, ते हे अन्वय करा, ते हे माझ्या ठाई झाले तरी परी मी तया माझी नाही, जैसी स्वप्नीच्या डोळे जागृतीने बुडे.
नाही.
पहा ओवी चांगली आहे. ते हे माझ्या ठाई झाले तरी, ते म्हणजे ते सात्विक, राजस, तामस सगळे पदार्थ माझ्या ठाई झाले तरी, माझ्या ठिकाणी उत्पन्न झाले तरी सुद्धा परी मी तया माझी नाही, परंतु मी त्यांच्यामध्ये नाही. ते माझ्या ठिकाणी उत्पन्न झाले परंतु मी त्यांच्यामध्ये स्थित होत नाही.
जैसी मी त्यांच्यामध्ये नाही, हे आपण कसं समजायचं? दृष्टांत सांगतात, जैसी स्वप्नीच्या डोही जागृतीने पुढे. ज्याप्रमाणे काय झालं, रोहित महाराजांना स्वप्न पडलं, कारण का झोपा काढतात ना जास्त, मग जास्त जे जास्त झोप त्याला स्वप्न पडतं. मग रोहित महाराज स्वप्न पडलं की रात्री रात्र झाली, नदीला पूर आला आणि नदीच्या पुरामध्ये सगळा त्यांचा जागृतीसहित सगळंच बुडून गेलं. कसं होतं का, स्वप्नाच्या डोहामध्ये स्वप्नातील पदार्थ बुडतील, जागृतातील थोडीच बुडतील, कारण की समान सत्तेत साधक बाधक व्यवहार होत असतोय, लक्षात ठेवा. म्हणजे काय सिद्ध झालं, स्वप्नात तहान लागली तरी स्वप्नातलं पाणी पिता येत नाही.
स्वप्न
येतं
स्वप्नातलं भेट स्वप्न
हा सांग की, त्यांना नाही पिता येत, मग काय करावं? स्वप्नात तहान लागल्यावर पाणी बाहेरून नेतात का स्वप्नातलंच पितो?
स्वप्नातलं.
स्वप्नातलंच तळ निर्माण हो झालं पाहिजे, तेव्हा पाणी पितो मनुष्य. हा,
हम्म.
आणि एखाद्याला काय झालं, स्वप्नात तहान लागली, महाराजांना तहान लागली स्वप्नात, आणि रोहित फार प्रेम करणार त्यांच्यावर. रोहितला वाटलं आपल्या मित्राला तहान लागली स्वप्नात, चला तांबे घेऊन, आणि पळत पळत गेला आणि त्याच्या थोबाडावर भांडा, म्हणजे तोंडावर भांडा आणला. <laughs> तरी म्हणजे नेमका होईल काय, ते बाह्य तो झोपेतून उठेल, स्वप्नच नष्ट होऊन जाईल, पण त्याच्या स्वप्नातल्या ज्ञानेश्वरला पाणी भेटणार नाही. त्याला उलट स्वप्नात भेटणार भेटणार ते पाणी दूर झालं आणि ज्या लोकात आला मग बोलतो होय पाणी कोण टाकलं. तर म्हणजे स्वप्नातल्या पाण्यात जागृती बुडत नसते.
या ठिकाणी हे पाठ हे झाले तरी माझ्या ठाई.
हो चालेल चालेल, पाहतो ना. ते हे ते हे माझ्या ठाई झाले तरी, अजून हे पाठ असेल म्हणजे इथं ते जास्त दिले असं, ते हे झाले तरी माझ्या ठाई एवढंच आहे, हे माझ्या ठिकाणी उत्पन्न झाले तरी, परी मी तया माझी नाही, मी त्यांच्यामध्ये नाही, ज्याप्रमाणे स्वप्नाच्या डोहात जागृती बुडत नाही. अच्छा, आता याचं तात्पर्य काय, म्हणजे न त्वम तेषु, मी त्यांच्यामध्ये नाही, ते झाले तरी मा माझ्या ठाई एकांत आहे, ते मैच व्याख्यान आहे, परंतु मी त्यांच्यामध्ये नाही. याच्याकरता पहा, दृष्टांत देऊन समजावून सांगतात. जैसे रसाचीच सुघट बीज कणिका घनवट, परितीये स्तवे होय काष्ठ अंकुरद्वारे. जैसी रसाचीच सुघट घनवट बीज कणिका होय, ज्याप्रमाणे रसाचीच सुघट बीज कणिका म्हणजे रस असतो ना अगोदर सगळा फुलामध्ये, कोणत्या एखाद्या फळामध्ये एक बी निर्माण होते, ती कशाची असते? केवळ रसच तिच्यात मिश्रित असतो. ज्याप्रमाणे रसाचीच सुघट अतिशय घनीभूत घट्ट बीजकणिका असते, परंतु तीच ती स्तव एका ती स्तव होय काष्ठ अंकुरद्वारे, त्या बीजेपासूनच त्या है ना ती स्तव म्हणजे त्या बीजापासून अंकुरद्वारे अंकुरद्वारे काष्ठ होय. पहा ज्याप्रमाणे म्हणजे काय होतं आहे तर रसच रसच आहे आणि त्या अतिशय घनीभूत बीज कणिका एक बी तयार होता आणि तेच बी परिणामाला प्राप्त होऊन त्यापासून एक अतिशय अंकुराच्या माध्यमानं काष्ठ निर्माण होतं, म्हणजे झाड निर्माण होतं, है की नाही? मग आता बीजांपासूनच झाड उत्पन्न झालंय. कशापासून? बीजांपासूनच झाड उत्पन्न झालेले आहे.
झाड
मग त्या झाडामध्ये बीजाचं वास्तव्य आहे की नाही? तर पहा, मग काष्ठ त्या काष्ठाच्या ठाई सांग पा बीज पण असे काही, तैसे तो विकारी नाही जरी विकार ना दिसे.
गडबड. पण मग तया काष्टाच्या ठाई, नंतर झाड उत्पन्न झाल्यानंतर त्या लाकडाच्या ठिकाणी, काष्टाच्या ठिकाणी बीजपण असे काही सांग पा. अरे अर्जुना, बीजपाना असे, बीजपणा आहे काही असे म्हणजे आहे, काही म्हणजे का, बीजपणा आहे का सांग पा, सांग बरं. म्हणजे जर बीज लावलं, बीजातून झाड झालं, झाडाचं काष्ट झालं, त्या काष्टामध्ये बीजपणा असतो का? त्या काष्टाला कोणी बीज म्हणतं का?
नाही.
अर्थात नाही. बीजापासूनच झाड होते, परंतु त्या झाडाला बीज कोणी म्हणत नाही. तसंच माझ्यापासूनच हे संपूर्ण जगत झालं, परंतु जगाला, त्या जगामध्ये मीपणा नाही, मी नाहीये. हे दृष्टांत देऊन सांगतात. म्हणजे कारणापासून कार्य झालं, पर कार्य त्या कार्यात कारण नसतं, म्हणजे कार्याला कारण असं कोणी म्हणत नाही.
कारण
बस जसं पहा आणखी, मग तया काष्टाच्या ठाई, मग त्या लाकडाच्या ठिकाणी बीजपण असे काही सांग पा. बीजपणा असतो आहे का सांग बरं? नाही ना, त्या लाकडामध्ये बीजपणा नसतो ना. तसंच मग तैसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे. त्या प्रकार त्याप्रमाणे मी या संपूर्ण विकारांमध्ये नाही, जरी विकारलेला मी दिसत असेल, लोकांमध्ये असं वाटत असेल की परमात्मा हा जगत झाला, परंतु त्या जगतामध्ये मी नाही. ज्याप्रमाणे बीजपणा बीजात असतो, त्यापासून उत्पन्न झालेल्या झाडात बीजपणा नसतो, त्याप्रमाणेच या विकारापासून मी उत्पन्न झालेलो असलो तरी सुद्धा त्या विकारामध्ये मी नाही, असं समज अर्जुना, हे तो समजून घे. त्यानंतर आणखी वेगळे वेगळे, आता ज्ञानोबा आहे, आपल्याला इतकंच सांगायचं आहे, म्हणजे मी या जगात नाही हे सांगण्याकरिता हे सांगण्याकरिता अनेक दृष्टांत आपल्याला माऊली देऊन समजावून सांगतात. पहा आता दुसरा दृष्टांत. पै गगनी उपजे आभाळ, परी तेथ गगन नाही केवळ, अथवा आभाळी सलील, तेथ अभ्र नाही.
अथवा होय
पय गगनी आभाळ उपजे. गगन म्हणजे रे आकाश, आभाळ म्हणजे ढग.
ढग.
म्हणजे आकाशात ढग उत्पन्न होतात, होतात की नाही? परंतु परितेथ गग केवळ गगन नाही, परंतु त्या ढगामध्ये केवळ काय नाही, गगन, आकाश नाही. मग त्याच्यात पाणी आहे, सगळंच आहे, आहे की नाही? म्हणजे आकाशातूनच आभाळ उत्पन्न होतं, परंतु त्या ढगात आक केवळ आकाश नसते. मग तर काय असतं? ढगात पाणी असते. हम्म, आहे का नाही? पुढे पहा, अथवा आभाळी होय सलिल तेथ अभ्र नाही. अथवा आभाळी, आभाळ कळतं, ढग, ढगात काय असतं? पाणी.
पाणी.
त्या त्या ठिकाणी अभ्र असतात का, ढग असतात का? ढगात ढग नसतात, ढगात पाणी असतं, आहे की नाही?
पाणी.
किंवा तेथ ते आभाळी होय सलिल तेथ सलिले अभ्र नाही, त्या पाण्यात ढग नसतात. ढगात पाणी असतं, पाण्यात ढग नसतात का असतात?
नसतात.
राहत नाहीयेत. तसंच माझ्यापासून जगत निर्माण झालं, परंतु त्या जगात मी नाही. आणखी एक दृष्टांत देऊन सांगतात. हे दृष्टांत समजण्याजोगे येतात, जास्त विस्ताराला जायला. मग हे सांगता येईल आभाळाला काय काय शब्द आहेत, आभाळाला कोणकोणते शब्द आहेत, ते वेगळं राहतं. शब्दशः आपल्याला अर्थ पाहायचा. त्यामध्ये मग उदकाची आवेशे प्रगटले तेज जे लखलखीत दिसे, ते जो माझी असे सलिल काय.
आवेशी.
मग त्या उदकाचे आवेशे, जेव्हा तेच ढगातलं पाणी खाली पडू लागतं, त्या पाण्याचा आवेश होतो. त्या पाण्यामध्ये एक वीरश्री निर्माण होते आणि त्या पाण्याच्या आवेशाने ते पाणी एक दुसऱ्याला जाऊन घासतं, आहे की नाही? त्या उदकाजेनी आवेशे, त्या पाण्याच्या घर्षणाने, घासण्याने प्रगटले तेज लखलखीत दिसे. प्रगटले, प्रगटले म्हणजे प्रगट झालेले, अभिव्यक्त झालेले जे तेज ते काय दिसा?
निर्माण.
लखलखीत चकमक दिसत आहे की नाही?
हम्म.
मग तेज म्हणजे तीच वीज. जर त्या घर्षणा घर्षणानं वीज चमकली, लगेच चमकत, लगेच लखलख प्रकाश दिसतो. दिसतो की नाही? तेवढ्या पुरता दिसतो. मग आता पाण्याच्या घर्षणापासून काय निर्माण झाले? वीज,
वीज.
आहे की नाही? त्या वीज विजेमध्ये पाणी असे आहे का? ती वीज विजू माझी असे सलील काही? त्या विजेमध्ये काय पाणी आहे का? अर्थात नाही. सांगे अग्निस्तव धूम होय, ते धूमिका अग्नि काय अग्नि आहे, तैसा विकार हा मी नोहे, जरी विकार असे.
नोहे जरी विकार असे.
सांगे अर्जुना सांग, अग्निस्तव धूम होय, अग्निपासून धूर जन्माला येतो, है की नाही? म्हणजे अग्निपासून धूर उत्पन्न होतो. ती धूमिकाय अग्नी आहे. त्या धुरामध्ये अग्नी आहे का? सांगा बरं, धुरात आग आहे का?
नाही.
काय आहे? आहे म्हटले मग काय करायचं? आकाशात उडणारा धूर पकडायचा आणि आग लावायला घेऊन जायचा. होय, मग तुम्हाला आग लावता आली तर सांगा. अर्थात आग लावली जात नाही. म्हणजे नाहीतर तुम्ही आग लावे होणार, कारण.
नाही.